नमस्कार मंडळी, आज आपण आलो कोंड्याच्या शिवारामध्ये कोथिंबीर काढण्यासाठी. दोन दिवस झालं माल काढून नेला होता. आज आज आलो आपण काढाय. माल त्या दिवशी सोडला होता बारीक असल्यामुळं. तर आता माल झालाय आपला असा. अहो का हे बघा, असा माल झालाय आपला. नंबर एक माल झालेला आहे आता. क्वालिटी एबिलिटी चांगली आहे, नंबर एक. थोडा माल आहे, दोन ठिकाणी काढायचा आहे. माणसं तिकडे जेवायला लागली ती, आम्ही आलो पुढे व्हिडिओ काढण्यासाठी. बघू शकता आपण, कॅरेटची गाडी आलेली नाही आणि कॅरेटची गाडी गेली मागून. तर असा माल झालेला आहे आपला. कसं वाटतं तुम्हाला सांगा तुम्ही. पाहू शकता आपण माल कसा झालेला आहे काय नाही. नंबर एक माल आलेला आहे, चांगला मस्त चमचमीत कलर आहे मालावर. पाहू शकता आता एक एक माणसं येलेत आमचे माल काढण्यासाठी. तेव्हा का त्या फडात गेली बा माणसं एक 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 एक. भेटू मग दुसऱ्या फडामध्ये. नमस्कार, जय हिंद. नमस्कार मंडळी, तर बघू शकता आपण माल काढायचा झालेला आहे आपला. बघा काही कॅरेट ठेवली ती सावली उन्हात आहे ती, काय सावली ठेवली ती. एवढा माल निघाला आपण सोडलेला. आता थोडा थोडा राहिले कडा कोपरा कुठंतरी. आता आपण जाणार आहोत दुसऱ्या फळामध्ये. आपल्या पाहुण्याचाच फळा आहे जवळच. आपण सोडलेला माल असा निघाला. नंबर एक मालाची क्वालिटी झालेली आहे. पाहू शकता आपण कसा माल निघाला आपला. अहो का हे बघा, असा माल निघाला आपला त्याची सोडलेला आपण. नंबर एक माल झालेला आहे. आता जाणार आहोत आपण दुसऱ्या फळावर. आता दुसऱ्या फळात गेल्यावर तिथला माल बघू आपण. चालतंय, आता दुसऱ्या फळात गेल्यावर दाखवतो तुम्हाला माल कसा आहे ते. हे नमस्कार मंडळी, तर आलो आपण मुरुड पासल्या फळामध्ये. आता होत आलेत कॅरेट, एक कॅरेट राहिले शिल्लक. तेव्हा लेबरची गाडी तिकडं थांबली, तिकडे कॅरेटची गाडी थांबली. आता थोड्याच वेळानं गाडी लोड करून आपण जाणार आहोत घराकडं. कामवाले माणसं जरा भूक लागल्या होत्या. शेटने आता वडापाव आणलेत खायला. आता जाताना गाडीत बसून वडापाव खात जाते ती. बघू शकता तिकडे कॅरेटची गाडी उभा आहे, तिकडे लेबरची. थोड्या वेळानं आपण आता लोड करून गावाकडं सणाला पिर्रे जाणार आहोत लगेच आपण. आपल्या कॅरेटच्या गाडीचे रायटर इकडे उभा आहेत आपल्यापाशी, बघू शकता तुम्ही, बघून घ्या. हे आहेत आमचे रायडर मुंबईचे. झाला, आता भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.